पितृपक्ष श्राद्ध करण्याचे काही नियम आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्राद्धकर्म करताना गाईचं दूध, तूप किंवा दही वापरावे. श्राद्धात चांदीची भांडी वापरावीत. सर्व भांडी चांदीच्या नसल्यास एकतरी भांडे चांदीचे वापरावे. श्राद्धात यथाशक्ती ब्राह्मण भोजन करवावे. शक्य नसल्यास एकतरी ब्राह्मणाला भोजन करवावे. श्राद्धात मसालेदार पदार्थ नसावेत. तसेच सर्व पदार्थ किंवा थोडेफार पदार्थ जरी पितरांच्या पसंतीचे असतील तरी ते अतिउत्तमच होईल. श्राद्ध स्वतःच्या घरात करावे. दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचे आहे. तसेच तीर्थस्थळ किंवा मंदिरात श्राद्ध करायला हरकत नाही. शक्य असल्यास श्राद्धात कुळातील मुली, जावई, नातवंड यांनाही प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावे. श्राद्धाच्या वेळी दारावर भिकारी आल्यास त्यालाही आदरपूर्वक भोजन करवावे, कारण पितर कोणत्याही रूपाने येऊ शकतात.